शेतकरी, कष्टकरी आणि कामगारांच्या हितासाठी ज्या पक्षाची स्थापना करण्यात आली तो पक्ष अडगळीत चाललाय. shekap शेतकरी कामगार पक्ष संपत चाललाय. जिल्हा परिषद निवडणुकीत खातंही खोलता न आल्यानं शेकापचा सुपडा साफ झालाय आणि त्यामुळंच तब्बल चाळीस वर्षानंतर shekap जिल्हा परिषदेच्या सत्तेपासून दूर राहणार आहे. नेमकं घडतंय काय आणि का, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. खरं तर shekap हा फक्त एक पक्ष नव्हता, तर ती एक विचारधारा होती. रायगडमधील स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आणि विधानसभा मतदारसंघांवर दशकानुदशकं या पक्षाची, शेकापची घट्ट पकड होती. मात्र अलीकडच्या काही निवडणुकांमध्ये ही पकड आता सैल होताना दिसतीये. या जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुद्धा shekap, काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना हे महाविकास आघाडीतून लढले होते. मात्र याचा सगळ्यात जास्त फटका शेकापला बसला. शेकापची एकही जागा निवडून आलेली नाही. एकेकाळी हाच शेतकरी कामगार पक्ष महाराष्ट्रातील मुख्य विरोधी पक्ष होता. शेतकरी कामगार पक्षाला एक ऐतिहासिक महत्व आहे.
भाई उद्धवराव पाटील, केशवराव जेधे, एन डी पाटील, गणपतराव देशमुख यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी विधानसभेत शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला होता.
रायगडमध्ये तर लाल बावटा हा अस्मितेचा विषय होता. हा पक्ष मार्क्सवादी लेनिनवादी विचारधारेवर आधारित आहे. समाजातील शोषित शेतकरी आणि कामगार वर्गाला न्याय मिळवून देणं हे या पक्षाचं मुख्य उद्दिष्ट आहे. स्वातंत्र्याच्या काही दिवस आधी तीन ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली. तर raigad जिल्हा हा या पक्षाचा सगळ्यात मजबूत बालेकिल्ला मानला जायचा. याशिवाय सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि मराठवाड्यातील काही भागात या पक्षाचा प्रभाव आहे. खरं तर सध्या हे जयंत प्रभाकर पाटील हे या पक्षाचे सरचिटणीस म्हणून धुरा सांभाळतायत. दिवंगत नेते एन डी पाटील यांनी आपल्या आक्रमक स्वभावानं आणि अभ्यासू वृत्तीनं या पक्षाला मोठी उंची मिळवून दिली. पण आताच्या निवडणुकीत raigad जिल्ह्यात सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय तो शिंदेंची शिवसेना. या पक्षानं खरं तर एकवीस जागा जिंकल्या. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सोळा, भाजपनं पंधरा, ठाकरेंच्या शिवसेनेनं पाच तर काँग्रेसनं दोन जागी विजय मिळवलाय. या निवडणुकीत आता पाच सहा जुने चेहरे सोडले तर सगळे नवीन चेहरे हे जिल्हा परिषदेच्या सत्तेत आता पाहायला मिळतील. पण शिंदे सेना, भाजप आणि पवारांची राष्ट्रवादी हे स्वतंत्र लढले, त्यामुळे सत्ता स्थापन कोण करणार याकडे मतदारांचं लक्ष लागलंय. तर चाळीस वर्षानंतर shekap हे जिल्हा परिषदेच्या सत्तेपासून आता दूर राहणार आहे. शेकापच्या या ऐतिहासिक पीछेहाटीमागं अनेक कारण आहेत. raigad आणि महाराष्ट्राच्या राजकारणात हा बदल एका रात्रीत झालेला नाही, तर तो अनेक वर्षांच्या प्रक्रियेचा परिणाम आहे. आणि यातलं मुख्य कारण म्हणजे बदललेली राजकीय समीकरणं. कारण पूर्वी शेकापची लढत ही प्रामुख्यानं काँग्रेससोबत असायची, पण गेल्या अनेक दशकात, गेल्या दोन दशकात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं शेकापच्या बालेकिल्ल्यात सुरुवातीला प्रवेश केला आणि नंतर आता तिथली जागाच व्यापून टाकली आहे. त्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडीच्या काळात तर शेकापसारख्या स्वतंत्र अस्तित्व जपणाऱ्या पक्षाची स्पेस ही अधिकच आक्रसली गेली.
रायगडमध्ये त्यानंतर राष्ट्रवादीचे सुनील तटकरे किंवा शिवसेनेचे भरत गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील यांच्यासारख्या नेत्यांनी तिथल्या स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवली. शेकापचे अनेक खंदे कार्यकर्ते, समर्थक, स्थानिक नेते हे सत्तेच्या ओढीनं किंवा भविष्यातील राजकारणामुळे इतर पक्षामध्ये सहभागी झाले आणि ज्यामुळं पक्षाची संघटनात्मक बांधणी ही कमकुवत झाल्याचं दिसतंय. तर आधी शेकापमध्ये बुद्धिजीवी आणि जमिनीवरचा कार्यकर्ता यांचा उत्तम मेळ होता. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे काय तर सध्याचं राजकारण हे रिसोर्सेस म्हणजे संसाधनं आणि इव्हेंट मॅनेजमेंटवर आधारित झालंय. शेकापची जुनी विचारसरणी नव्या काळातील हायटेक प्रचारासमोर ते थोडेफार मागे पडल्याचं सुद्धा जाणवतंय. इथं एक गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही, ती म्हणजे raigad जिल्ह्याचं झपाट्यानं झालेलं शहरीकरण. सिडको क्षेत्र आणि वाढत्या शहरीकरणामुळे जो नवीन मतदार आला त्याला शेकापच्या लाल बावट्याच्या इतिहासापेक्षा रस्ते, पाणी आणि पायाभूत सुविधा देणाऱ्या सत्ताधारी पक्षांमध्ये जास्त रस वाटू लागला. आता लाल बावटा म्हणजे काय तर लाल झेंडा हा फक्त कापडाचा तुकडा नाहीये, तर तो जगभरातील शेतकरी आणि कामगारांच्या क्रांतीचं, एकजुटीचं आणि संघर्षाचं प्रतीक मानलं जातं. लाल रंग हे रक्ताचं प्रतीक आहे. जगभरातील सगळ्या माणसांच्या रक्ताचा रंग एकच आहे, हा विचार त्यामागे आहे. मुंबईतील गिरणी कामगारांच्या चळवळीत लाल बावटा हा परवलीचा शब्द होता. Comrade Shripad Amrut Dange, comrade B T Randive यांच्यासारख्या नेत्यांनी हा झेंडा घराघरात पोहोचवला. त्यांच्या प्रत्येक सभेमध्ये आणि आंदोलनामध्ये लाल झेंडा हाच लाल बावटा मोठ्या अभिमानानं फडकवला जायचा, कारण हा पक्ष स्वतःला कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी मानतो. पण आता शेकाप सत्तेबाहेर गेल्यानं पक्षावर काय परिणाम होणार? तर स्थानिक राजकारण बघायचं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांवरची पकड सुटल्यामुळं कार्यकर्त्यांना बळ देणं कठीण होऊ शकतं. आता पक्षासाठी ही अस्तित्वाची लढाई असेल. पक्षाला पुन्हा शून्यातून सुरुवात करावी लागणार आहे. आपली जुनी शेतकरी, कष्टकरी ही वोट बँक परत मिळवण्याचं आव्हान हे पक्षासमोर आहे, शेतकरी कामगार पक्षासमोर आहे. राजकारणात चढउतार येत असतात, पण शेकापसारख्या विचारधारेवर आधारित पक्षासाठी हा काळ आत्मचिंतनाचा आहे आणि त्यामुळेच शेकाप शेतकरी कामगार पक्ष अस्तित्व टिकवण्यासाठी कसा प्रयत्न करतोय की विचारधारा आता गुंडाळून सध्याच्या प्रवाही राजकारणात हात धुवून घेतले जातात हे येणारा काळच ठरवेल. शेतकरी कामगार पक्ष आणि त्यांच्या आताच्या स्थितीवर, या पक्षाच्या भविष्यावर, भवितव्यावर तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.